हा, तुझं नाव सांग.
संदेश शशिकांत
संदेश शशिकांत धनशेट्टी.
धनशेट्टी.
तुला खायला काय आवडतं?
खारबोली चपाती.
खारबेळी चपाती.
चपाती.
बरं. हा, तुझं नाव सांग बाळा.
वैभव स्वामी.
वैभव विश्वनाथ स्वामी. बर बर. तुला खायला काय काय आवडतंय?
चपाती, बटाटे, वांगी.
चपाती आणि बटाट्याची वणगी आवडते का? बर.
सगळ्याला नमस्कार. माझे नाव श्रेयस हनुमंत बिराजदार.
श्रेयस हनुमंत.
बिराजदार.
बर. तुला खायला काय काय आवडतंय?
भाजी, भात.
भाजी आणि भात आवडतंय. भाजी कशाची आवडते तुला?
भेंडी.
भेंडी आवडतंय. बर बर. नुसतं भातच खातो का घरी? चपाती खात नाही?
खातो.
चपाती पण खातो ना? बर बर. तू आता कितवी? हा, तुझं नाव सांग बाळा.
चैतन्य लक्ष्मण राजमाने.
चैतन्य लक्ष्मण राजमाने.
लक्ष्मण राजमाने.
बर बर. तुला खायला काय काय आवडतं?
रोटी, खारवेळ.
रोटी रोटी खारबेळे आवडते का तुला?
खारवेळ.
बर. तू किती? हा, तुझं नाव सांग रे बाळा.
महेंद्र गायकवाड.
समर्थ महेंद्र गायकवाड.
गायकवाड.
तुला काय आवडतं बाळा जेवणामध्ये? तुला खायला किंवा जेवायला काय आवडतं?
मला ना भात आणि भाजी.
भात आणि भाजी आवडते ना? बर बर.
नाव लक्ष्मी नामेश्वर बिराजदार.
बर बर. तुला खायला काय आवडतं?
आमटी, चपाती.
आमटी आणि चपाती आवडते का? बर बर. तुला, हा, तुझं नाव सांग बाळा.
वैष्णवी बसवराज पाटील.
वैष्णवी बसवराज पाटील.
पाटील.
बर. तुला खायला काय काय आवडतं?
जिलेबी.
जिलेबी आवडते का? बरं. अजून काय आवडतं तुला खायला?
चॉकलेट.
चॉकलेट. बर. हा, तुझं नाव सांग.
रितिका मल्लिनाथ जिंचेटी.
बरं. तुला खायला काय काय आवडतं?
भात, आमटी.
भात आमटी आवडते का? हा, तुझं नाव सांग.
अनुश्री गुरुनाथ बिराजदार.
अनुश्री गुरुनाथ बिराजदार.
गुरुनाथ बिराजदार.
बर बर. तुला खायला काय आवडतं?
आमटी, चपाती.
आमटी मत चपाती आवडते. बर बर. मामा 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 मामी मामा मामा मामी मामा मामा मामी मामा मामी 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 काका काका, काकी, काका, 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 काकी, काकी, काका, काकी, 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 काका, दादा, हा, दादा, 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 वहिनी, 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 बाबा, आई, बाबा, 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 आई, बाबा, आई, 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 आई.